हदगाव तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेल्या तामसा येथे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांचे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय असून त्या विद्यालयाच्या मुख्याध्यापकांनी एका मुलीचे लैंगिक शोषण केल्याप्रकरणी तामसा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे व या शिक्षकाचा निषेध म्हणून तामसा परिसरातील लोकांनी मार्केट बंद करून निवेदन आणि निदर्शने करण्यात आली आहे. Satyaprabha News network, Nanded.
आता संपूर्ण मार्केट बंद आहे. काय प्रकार झाला होता आणि काय सांगता?
एका शाळेतील मुख्याध्यापकाने एका विद्यार्थिनीवर अत्याचार करून ही निंदनीय घटना तामसा येथे घडलेली आहे व त्याच्या निषेधार्थ आज पूर्ण तामसा मार्केट आमचं कडकडीत बंद आहे व त्या जे कोणी गुन्हेगार असतील याच्यामध्ये त्याच्यावर योग्य ती कारवाई, कडक कारवाई करण्यात येऊन यावी याच्यासाठी आमचा हा बंद आहे व पूर्ण तामसा गावातले हे काळीमा फासणारे घटना आहे. आजपर्यंत आमच्या तामसामध्ये अशी घटना घडलेली नाही व यापुढे असं करण्याची कोणाची ताकद होऊ नये यामुळे पूर्ण तामसाचं नाव आमचं खराब झालेलं आहे व अशा पुढे घटना होऊ नये याच्यासाठी योग्य ते कडक ते कडक कारवाई व्हावी हीच आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेले आहे.
प्रत्येक वडील मोठ्या विश्वासाने शाळेत पाठवतो मुलीला. असा जर प्रकार घडत असेल, अशा शिक्षकाला आपली काय मागणी असेल?
नाही, आज कोणत्याही मुलीचं पालक राहो किंवा मग आपण जे शिक्षकाला गुरु मानतो किंवा देवच मानतो त्यांना आणि डॉक्टरला सुद्धा आपण.